तर ठाकरे बंधूंची युती झाली तर आनंदच असं विधान माजी मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलंय. सगळीकडेच राजकीय कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Chhagan Bhujbal यांनी अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं विधान केलेलं आहे. या विधानाकडे आता अर्थातच पवार कुटुंबानंही पाहणं महत्त्वाचं आहे, कारण ठाकरे एकत्र आले तर आनंदच आहे असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे. काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी जी विधानं केली त्यानंतर हे दोन्ही बंधू एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या. काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही एकत्र यायला हरकत नाही असं म्हटलं होतं. त्यावर छगन भुजबळांनी नेमकी आज काय प्रतिक्रिया दिली बघूया आपण.
खासदार वसंत पवार वारले होते, त्यांना घेऊन तिकडे चाललो होतो पुण्याला. आणि मला कळल्यानंतर मी त्यावेळेला स्वतःहून राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरे दोघांनाही फोन केला आणि म्हटलं माझं ऐका तुम्ही, एक 8 दिवस शांत राहा, नाही तर 5 दिवस तरी तुम्ही काय बोलू नका, तुम्ही काय बोलू नका. कदाचित जे आहे तुमच्या मनातला राग त्यावेळेला कमी होईल. रागाच्या भरामध्ये काय होतं, परत एकदा आपल्याला तुम्ही मनातल्या मनात विचार करा, बाकी बाहेरच्या तुम्ही सांगून होणार नाही, पण शांत राहा 4 दिवस 8 दिवस हे तर मी सांगू शकतो. आणि त्याप्रमाणे ते राहिले, पण दुर्दैवाने जे आहे परत म्हणजे व्हायचं झालं आणि ते दोन्ही वेगळे झाले. आज सुद्धा जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही. ठीक आहे, माझा पक्ष वेगळाच आहे, तिथे बाळासाहेब असतानाच मी माझा तो त्यांना.